बदलत्या काळात नवनवीन तंत्रज्ञानाचा शोध लागत असल्यामुळे आज जग आघाडीवर आहे. त्यातच मोबाईलमधील आधुनिक नवनवीन शोधसुद्धा मग मागे कसा राहणार? हल्ली जिबली स्टाईल इंटरनेट फोटोचे अशिक्षितच काय तर उच्चशिक्षित आणि बड्या पदावर नोकरी करणारा नोकरवर्गसुद्धा मागे राहिला नाही. एकीकडे सायबर पोलीस वारंवार सूचना आणि सावधान व्हा असा संदेश करीत असताना सुद्धा अनेक मोबाईलधारक मोबाईलच्या नवीन तंत्रप्रणालीला बळी पडतात. मात्र जेव्हा स्वतःची सायबर चोरटे फसवणूक करीत असतात तेव्हा मात्र अनेकांच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखं होतं. आज एका ॲपद्वारे टेक्नॉलॉजी वापरून फोटोचा थ्री डी इफेक्ट वापर करून सोशल मीडियावर आपला फोटो पोस्ट करीत आहे, तर अनेक नागरिकांना स्वतःच्या मोबाईलवर डी पी ठेवत असल्यामुळे अनेक मित्र मैत्रिणी आणि नातेवाईक आश्चर्यचकित होऊन वा वा करीत आहे. मात्र सावधान नागरिकांनो, स्वतःच्या आनंदात कदाचित समोर आपले कोणता सायबर चोरटा आपला फोटो एडिटिंग करून बनावट क्यू आर कोड वापरून बनावट तयार तर करीत नाही ना? गुगलच्या नवीन A I tool Gemini flash इमेजद्वारे आज अनेक जण स्वतःचे फोटो बनवित आहेत. याच डिजिटल युगात सायबर गुन्ह्यात सुद्धा भरमसाठ वाढ होत आहे. सायबर गुन्हेगार कधी आपल्याला हेरेल याची शाश्वती नसते. सायबर गुन्हेगार तुमची व्हर्च्युअल आयडेंटिटी किंवा ओळखपत्र चोरून त्याचा गैरवापर करू शकतो. तुमची फसवणूक कशी होऊ शकते याकडे एक नजर टाकूया. सायबर चोरटे A I deep fake, template editing आणि बनावट क्यू आरचा वापर करून तुमचा बनावट फोटो तयार करतात. बनावट ओळखपत्र तयार करून नाव, क्रमांक आणि डिझाईन तयार करतात, जे तुम्हाला खऱ्या ओळखपत्रासारखे वाटेल. या बनावट कागदपत्राद्वारे बँक खाते उघडणे, कर्ज काढणे तसेच मनी लॉन्ड्रिंग सारखे आर्थिक फसवणूक करू शकतात. त्यामुळे आमच्या Vidarbha Matadar वतीने सर्व नागरिकांना आवाहन, मोबाईल धारकांनो सावधान रहा.
नमस्कार, मी प्रियंका कोटावार, साहेब सहाय्यक पोलीस निरीक्षक, Amravati शहर सायबर पोलीस स्टेशन इथे कार्यरत आहे. मला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जनतेला हे सांगायचं आहे की आता मोबाईलच्या वापरामुळे कोरोनानंतर सगळ्यांकडे मोबाईल आले आणि त्या मोबाईल डिव्हाइसच्या वापरामुळे बरेचसे फ्रॉड होत आहे. त्यात सध्या ट्रेंडिंग चाललेलं आहे घिबली आर्ट आणि त्या ट्रेंडिंगवर तुम्ही एक पासपोर्ट फोटो टाकता आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तसं कॉस्ट्यूम करून मिळते. जसं साडी नेसवून देते, जेंट्सचा फोटो असेल तर एका पासपोर्टवर तुम्हाला शेरवानी घालून मिळणार, कोट घालून मिळणार. मग मला सगळ्यांना असं आवर्जून सांगायचं आहे, जेव्हा तुम्हाला त्या घिबली आर्टवर किंवा त्या ट्रेंडिंगवर तुमचा फक्त पासपोर्ट दिल्यानंतर तुमचे सगळे डिटेल्स काढून तुम्हाला कुठली साडी कशी वाटणार किंवा कसं आवडेल, तुमचे सगळे ऑर्नामेंटसुद्धा त्याच्यात येतात. म्हणजे ते तुमच्यावर इतकं बारीक लक्ष देऊन आहे की त्यांचं सोशल इंजिनिअरिंग एवढं फास्ट झालेलं आहे की तुमच्या ज्या एका पासपोर्टवर तुम्हाला साडी नेसून देणार किंवा शेरवानी घालून देणार, तर मग विचार करा, जे शेरवानी घालून देऊ शकतात मग ते उतरवू पण शकतात. त्यामुळे अशा फेक अकाउंट किंवा ए आयच्या इन्फ्लुएन्स खाली येऊन तुम्ही तुमचे डिटेल्स देऊ नका. अननोन नंबरवर किंवा अशा ॲपला बळी पडू नका. घिबली आर्ट घिबली आर्ट काय आहे की तुम्हाला तुमचा एक चांगला फोटो टाकायचा आहे आणि त्या फोटोच्या नंतर तुम्हाला त्याचे कार्टूनचे फोटो बनवून मिळेल. म्हणजे मला सांगा, जेव्हा आपल्याला एक साधा कोणी आपला चांगला फोटो काढताना पाठीमागे दोन बोटं काढलेले आवडत नाही, शिंग काढलेले आवडत नाही, मग ह्या घिबली आर्टच्या नावाखाली तुम्ही तुमच्या फोटोंना व्यंग केल्यावर तुम्ही लोकांचे लाईक्स येतात म्हणून तुम्ही जेव्हा त्याला एक्सेप्ट करता तेव्हा तुम्ही त्याच्यावरचे सगळे डिटेल्स न वाचता परमिशन अलो करून देता, म्हणजे तुमचे सगळे डिटेल्स त्यांना शेअर करता. तुम्ही तुम त्या घिबली आर्टच्या त्या कार्टून फोटोसाठी म्हणून तुमची अख्खी गॅलरी त्यांच्यासोबत शेअर करता, म्हणजे तुम्ही तुमची प्रायव्हेट जी गोष्ट आहे, माहिती आहे, ती सोशल मीडियाला ओपन करून दिलेली आहे की कोणीही यावे आणि आमचा कचरा करून जावे, अशी ती गत होणार. त्यामुळे ह्या सगळ्यांपासून सतर्क राहण्यासाठी मला एकच आव्हान करायचं आहे Amravatiतल्या जनतेला किंवा जे हे व्हिडिओ बघत असतील किंवा ज्यांना ही न्यूज पोहोचेल त्यांच्यापर्यंत, की अशा खोट्या आमिषाला बळी न पडता किंवा लोभाला बळी न पडता अशा कुठल्याही नवीन ॲपला इंट्रोड्यूस करू नका किंवा जे कुठले परमिशन्स तुम्हाला मागत आहे मोबाईल ॲप, ते ॲप सगळं सर्व्हिस सेटिंगमध्ये जाऊन त्या सर्व गोष्टींची पहिले माहिती घ्या, तरच त्याच्यावर क्लिक करा. अननोन लिंकवर क्लिक करू नका आणि तुमची पर्सनल माहिती अननोन नंबरवर शेअर करू नका, कारण तुम्ही शेअर केलेली माहिती परमनंट त्यांच्याकडे सेव्ह असते. आणि तुम्हाला या सायबर फ्रॉडपासून वाचायचं असेल तर ह्या सगळ्यात महत्त्वाच्या सतर्कतेच्या गोष्टी कायम ध्यानात ठेवावं लागणार आहे की नवीन ॲपला किंवा कुठल्याही नवीन नंबरला, अननोन पर्सनला, अननोन लिंकला, अननोन रिक्वेस्टला एक्सेप्ट न करता सतर्क राहा आणि सुरक्षित राहा.